आज राहता शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जन आक्रोश आंदोलन करण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. महायुती सरकारमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि वादग्रस्त मंत्री तसेच आमदारांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात करून कलंकित मंत्री आणि आमदारांवर कारवाई करण्यासाठी सरकारवर दबाव आणला जात आहे. या आंदोलनकर्त्यांनी भ्रष्ट मंत्र्यांचे करायचं काय, खाली वर खाली डोकं वर पाय, भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशा घोषणा देत राहाता शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राहाता शहर प्रमुख गणेश सोमवंशी, सोमनाथ गोरे, नानाभाऊ बावके, अमोल गायके, भानुदास कातोरे, संदीप सोनवणे, गोरख वाघचौरे, सुनील परदेशी, अमोल खापटे, गंगाधर बेंद्रे, ज्ञानदेव खोबरे, काभू बेंद्रे, विष्णू खर्डे, बबन गोरे, हरिभाऊ गोरे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
ठाकरे. करायचं काय? खाली डोकं वर पाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. अरे रमी खेळणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. विधान भवनात बॉक्सिंग करणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. माणिक ठाकरे, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा झालाच पाहिजे. आंधे पलटी नको.
संजय शिरसाटचा राजीनामा.
झालाच पाहिजे.
संजय शिरसाटचा राजीनामा.
झालाच पाहिजे. योगेश कदमचा राजीनामा
झालाच पाहिजे. जय भवानी.
बार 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 डान्स बार चालवणाऱ्या गृहमंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. डान्स बार हाय हाय, डान्स बार हाय हाय, डान्स बार हाय हाय. जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. याचं कारण असं होतं की सध्या मंत्रिमंडळात अनेक मंत्री भ्रष्टाचारित व कलंकित असे आहेत, यांची सरकारमधून हकलपट्टी व्हावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी अ, त्यांच्या विरोधात निषेध घोषणा दिल्या. खरं तर एकनाथ शिंदेंनी त्या दिवशी कोकणात जाऊन सांगितलं की योगेश कदमांना की तू निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. पण एकनाथ शिंदेना सांगतो की योगेश कदमांचा हा डान्स बार आहे हे सिद्ध झालं. खरं तर तुम्ही यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, पण तुम्ही तसं न करता तुम्ही त्यांना पाठबळ देताय. तुम्ही म्हणता तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी आम्ही आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जरा आठवण ठेवा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एक डान्स बार फोडलेला होता आणि तुम्ही या डान्स बार चालवणाऱ्या मंत्र्याला पाठबळ देऊ कसे शकता? ही धर्मवीरांचे संस्कार आहे का? तुम्ही धर्मवीरांचे शिक्षण शिष्य म्हणण्याचे लायकीचे आहात का? थोडी नैतिकता ठेवावी. खरं तर या सरकारची परिस्थिती अशी झालेली आहे, हतबल मुख्यमंत्री आणि कलंकित मंत्री जर या लोकांना काढलं तर सरकार पडण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे या सरकारला हे नालायक लोकांची हकलपट्टी करण्याच्या ऐवजी त्यांना फक्त खाते बदलून दिले, खाते तर असे बदलून दिले, जो विधान भवनात पत्ते खेळला त्याला क्रीडा मंत्री केला. याचा अर्थ समजायचा काय? महाराष्ट्राने यातून बोध घ्यायचा काय? महाराष्ट्रातून महाराष्ट्राचं या प्रकरणांमुळे नाव खराब होत आहे, महाराष्ट्राला कलंक लागत आहे. हे कलंकित व भ्रष्टाचारित मंत्र्यांची त्वरित हकलपट्टी व्हावी ही आमची मागणी आहे.
त्यांच्या हाकेला वाव देऊन सगळ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाचं उद्दिष्ट एकच आहे, तर गेली महिने दोन महिने या महायुती सरकारमधले हे पाच सहा मंत्र्यांचे एवढे भ्रष्टाचार बाहेर आले, एवढं सगळं बाहेर आलं असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे कोणतीही कारवाई त्यांच्यावर करत नाही. आता तसं जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसला या या लोकांची काही गरजही नाहीये, हे शिंदे असेल किंवा अजित पवार यांचे लोक, पण असं ते इतकं मजबूर का आहेत, एवढे हातबल का आहेत की या लोकांना काढून फेकले तर त्यांची तर प्रतिमा कुठेतरी चांगली राहील. देवेंद्र फडणवीसने हे लक्षात घेतलं पाहिजे की भ्रष्ट मंत्र्याला घेऊन हे सरकार चालवणं म्हणजे सर्वसामान्य माणसावर, सर्वसामान्य शेतकऱ्यावर, सर्वांवर हा फार मोठा अन्याय आहे. आणि हा अन्याय जर दूर करायचा असेल तर फडणवीस सरकारने तातडीनं नुसतं यांची खांदे पालट करून चालणार नाही, कारण खांदे पालट केला म्हणजे तो मंत्र्याला वाटतं माझ्याशिवाय सरकार चालू शकत नाही आणि माझ्याशिवाय सरकारचं पान हलत नाही, हा गैरसमज पैदा झालेला आहे, तयार झालेला आहे. आणि त्या ठिकाणी तो गैरसमज जर काढून टाकायचा असेल, हे आज या कोकाटेसारख्या मंत्र्याला त्यांनी एवढा मोठा वीस बावीस मिनिटाची सीडी बघितली, त्या ठिकाणी गेम विधान भवनात खेळला, असं असताना देखील त्याला एका पदावर काढून दुसऱ्या पदावर बसवलं, म्हणजे काय झालं का बाप आजा मेला नातू झाला, अशा प्रकारचं हे राजकारण सध्या चालू आहे. या राजकारणाचा निषेध म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन कार्यकर्त्यांना करायला सांगितले आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही राहता तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं हे आज आंदोलन करीत आहोत. आम्ही या
आज उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात ही हाक दिली आंदोलन करण्यासाठी. हे जे महाराष्ट्र शासनाचे जे भ्रष्ट म- मंत्री आहे, अ, शिरसाट असू, तो कदम असू, अ, एक- कोकाटे असू किंवा शिंदे गटाचे डान्स बार चालवणारे हे जे जेवढे मंत्री आहे, यांची हकलपट्टी झाली पाहिजे. हे सरकारमध्ये सर्व भ्रष्ट म- मंत्री आहेत, देवेंद्र फडणवीसनी दखल घेऊन यांना ताबडतोब हकलपट्टी केली पाहिजे यांची. आणि शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ते विधान प्रश्न ते विधान प्रश्न घे- घेण्यासाठी यांनी ते घ्या, ते प्रश्न यांनी घेतले नाही. यांनी तिथं त्या संसदेमध्ये मारामाऱ्या केल्या, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष दिलं नाही. या असे भ्रष्ट मंत्र्यांना ताबडतोब हकलपट्टी केली पाहिजे यांची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे का की सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये या मंत्र्यांना पाठवतो, पण हे मंत्री त्या सभागृहामध्ये आपले रमी खेळण्यामध्ये दंग असतात. परंतु या महाराष्ट्राचा गृह गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी बार बाला या मोठा बार चालवला आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे. दुसरा मंत्री जो संजय राठोड या विधान भवनामध्ये बॉक्सिंग खेळतो. सर्वसामान्य जनता जर आम- आमदार आणि मंत्री जर सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामधील सर्वसामान्य शेतकरी आणि महाराष्ट्र गोरगरीब कस- कसं सुरक्षित राहील याची या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. अन्यथा याचा महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही प्रमाणे शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कोणत्या गोष्टीला भाव नाही. आज सोयाबीनचा जर भाव बघितला, सोयाबीनला सुद्धा भाव नाही. आज शेतकरी अत्यंत वाटोळं झालेलं आहे शेतकऱ्याचं. हे मोदी सरकार सांगतं आजच्या दिन कोणत्या प्रकारचे आजचे दिन आलं नाही, काळं धन काय काळं धन काही झालं नाही, कोणत्या प्रकारचं नुकसान हे शेतकऱ्याचं चालू आहे. या लाडक्या बहिणीला नादी लावायचं काम या सरकारने केलं. किती अपात्र लाडक्या बहिणी यांनी अपात्र केल्या. या लाडक्या बहिणी सुद्धा या पुढल्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला या शेतकऱ्यांनी सुद्धा यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे महाराष्ट्राचं फडणवीस फडणवीस सरकार हे खोटारडे सरकार आहे. या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजेत. जनता यांना व- विटलेली आहे अक्षरशः आणि हे खोट्या मतदानावर निवडून आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.